नमस्कार. सीमाने पार्वती, शशिकांत आणि इरावतीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणल्यामुळे अक्षय खूपच बिथरलेला असतो. अक्षयला खूप राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, आता एकेकाची वाट लावणार. आणि तो इरावतीवर धावून जातो आणि इरावतीचा गळा चावळत असतो. त्यावेळेला रमा बोलते, अहो सोडा, तुम्ही काय करताय, जरा तरी विचार करा. अहो नका असं वागू, खरं तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तुमच्या या वागण्याचा अर्थ तरी काय, तुम्हीच सांगा ना. मुळात तुम्ही असं का वागताय, प्लीज शांत व्हा. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा थांब, रमा तुला कोणत्याही गोष्टीमध्ये पडायची गरज नाही. रमा तुला कळतंय का तू काय करतेस ती? रमा जरा विचार करून वाग. ज्या बाईमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं त्या बाईला तू पाठीशी घालतेस. रमा मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतो या. तेव्हा लगेच रमा बोलते, बस करा, ज्या बाईमुळे झालं ते ठीक आहे, पण तुमचा माझ्यावरती विश्वास होता का? स्वतःच्या मनाला आधी ते विचारा. तुमचा जर का माझ्यावरती विश्वास असता तर मी एक वेळ मान्य केलं असतं. इथे अक्षय तुम्ही सुद्धा कमी पडलात असं नाही का वाटत? आता सगळ्याच गोष्टी स्वतःच्या हातात घेण्यापेक्षा जर का तुम्ही शांततेने या बाईला शिक्षा केली तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय जोरात इरावतीला ढकलून देतो. इरावतीचा श्वास गुदमरलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय अरे काय चाललंय तुझं? अक्षय खरंच त्रास होतो या तुझ्या या वागण्याचा. अक्षय तू फक्त आणि फक्त स्वतःचा आणि या मुलीचा विचार करतोयस, पण आमचा मात्र विचारच करत नाही आहेस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कुणाचा विचार करायचा? तुमचा विचार करायची मला गरज वाटत नाही. आणि काय गं पार्वती आजी, तुला लाज नाही का वाटत? अगं स्वतःच्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू, प्लस आता तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस. काय करू मी सांग ना? अगं कसं सावरू तुला? खरं सांगायचं तर तुझ्यामुळे आयुष्याची वाटच लागली. आता तर बस झालं, आता तर तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तरी बस होईल, पण मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूप राग येतो आणि पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय तू काय बोलतोयस ना ते तुला तरी कळतंय का? अक्षय अरे जरा विचार कर तू कसं वागतोस ते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मी काही चुकीचं वागत नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. प्लीज तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, काय झालंय तुम्हाला, जरा शांत व्हा तुम्ही, मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि प्लीज तुम्ही जरा शांत बसलात ना तर बरं होईल.
तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय तू असं का वागतोस? अक्षय, या बाईला आपल्याला धडा शिकवायचा आहे, पण आपल्याला शांत राहायचं आहे. अक्षय, या बाईची या हिला लायकी दाखवायची आहे, पण शांततेने. प्लीज अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव, असं करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आता मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा फक्त आणि फक्त मला याच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे इरावती, पार्वती आणि या शशिकांतच्या हातात तर बेड्या पडल्यात, पण रमा आपली आयुष्य फुकट गेले त्याचं काय? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, आपण जी काही आयुष्य आहे ते आपण आनंदाने जगूया, बाकी मला काहीही ऐकायचं नाही. तेव्हा लगेच शशिकांत अक्षयवर धावत जातो आणि म्हणतो, अक्षय तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. अक्षय, हे सर्व थांबव, नाहीतर तुझ्याच आयुष्याची माती करून घेशील. तुला काय वाटलं, तू आम्हाला जेलमध्ये पाठवशील आणि आम्ही शांत बसू? अक्षय, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झाला, मला कोणाचं काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आत्ताच्या आता तुम्ही सगळ्यांनी माझ्या नजरेसमोरून बाजूला व्हा आणि जर का तुम्ही माझ्या नजरेसमोर थांबलात ना तर बघा. इन्स्पेक्टर साहेब प्लीज यांना घेऊन जा. तेव्हा मात्र शेवटी पार्वती आजी, इरावती आणि शशिकांत गजाआड गेलेले असतात. तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, आता खऱ्या अर्थाने तुमच्या संसाराला सुरुवात होणार. आता तुम्हाला कसलीच काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार आणि मी तुमच्या सोबत असणार. तुम्ही फक्त एका गोष्टीचा विचार करा, ती म्हणजे यापुढे तुम्हाला सुखाने जगायचं आहे, पण त्या इरावती, पार्वती आणि शशिकांतला कायमचं गजाआड पाठवायचं आहे. ते सुटता कामा नयेत, कारण त्यांची पॉवर किती आपल्याला चांगलंच माहिती आहे. काही ना काहीतरी उठाठेवी करतील आणि आपल्या आयुष्यात वादळ आणतील. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेल. आई तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं नीट होणार. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो पण मी तुमचं औक्षण करून तुम्हाला घरात घेणार आहे. तेव्हा रमा बोलते, कशाला आई, काही गरज नाही, तुम्ही औक्षण वगैरे करून घ्यायची गरजच नाही आई, सगळं काही नीटच होणार. पण आता मात्र मला कोणाशी काही एक बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तुम्ही जर काही सर्व थांबवलं तर बरं होईल.
तेव्हा मात्र मोठ्यानी आरोही बोलते, नाही नाही, माझ्या मम्माचं मला औक्षण केलेलं बघायचं आहे, ती माप ओलांडूनच या घरात आली पाहिजे. तेव्हा सीमा बोलते, बघितलंस रमा, तुझ्या लेकीला कळतं पण तू मात्र अजून तेवढीच हट्टी आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगू का आई, मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. असं वाटतं की खूप मोठं भयानक वादळ येणार आहे माझ्यासमोर आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, चला चला आता बाहेर चला आणि लवकरात लवकर औक्षण करून घेते आणि तुम्हाला घरात घेते. तेव्हा अक्षय सीमाला बोलतो, आई थांब, त्याआधी मला माझ्या रमाची माफी मागू दे. आई, माझ्या रमाच्या आयुष्यात जे काही वादळ आहे ना ते खूपच भयंकर आहे आणि त्यासाठी मला तिची माफी मागायची आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, आता बस करा, आता उगाच विषय वाढवू नका, काही माफी वगैरे मागायची गरज नाही आणि तसंही तुम्ही कसे आहात मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा, बाकी कोणताच नको. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो आणि अक्षय बोलतो, रमा पुन्हा एकदा आपल्या संसाराला सुरुवात होते. रमा पुन्हा एकदा आपण दोघं एकत्र राहणार आहोत. रमा खरं सांगू का, आयुष्याची 7 वर्ष मी तुझ्याशिवाय कशी घालवलेत ते माझं मला माहिती आहे. रमा पण मला तुझ्या सोबत राहायचं आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, आता मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, पण तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यावरती विश्वास ठेवत जा. तेव्हा अक्षय बोलतो, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती, शशिकांत आणि पार्वती जेलमधून सुटतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.